नमस्कार. उन्हाळा अतिशय वाढलेला आहे आणि काहीतरी थंडगार खावंसं वाटतंय, तर त्यासाठी आपण आज मस्त असं अगदी क्रीमी फ्रूट कस्टर्ड बनवतोय. करायला अगदी सोपी अशी रेसिपी आहे. तर सुरुवातीला इथे मी हे अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घ्यायचं आहे आपल्याला. इथे छान असं घट्ट असतं, त्यामुळे शक्यतोवर म्हशीचंच दूध घ्या. दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून घेते. सुरुवातीलाच काढून घ्यायचं आहे दूध थंड असतानाच. तर हे पहा, इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालते मी. जी बाजारात आपल्याला मिळते तीच कस्टर्ड पावडर आहे ही. मी इथे व्हॅनिला फ्लेवरची वापरली आहे, तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो तुम्ही वापरू शकता. तर इथे ही छान अशी चमच्याने ढवळून घ्यायची, म्हणजे ह्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. तर ही पहा, इथे मस्त अशी मी मिक्स करून घेतली आहे. आता इथे आपलं दूध हे तापलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. छान असं चमच्याने ढवळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडेसे बदामाचे तुकडे घातलेले आहेत मी, छान लागतात खाताना, त्यामुळे नक्की घाला. हे पहा, थोडंसं असं ढवळून घेतलं आहे. साखरसुद्धा आपली वितळलेली आहे. आता आपल्याला जे आपण कस्टर्ड पावडर घालून अर्धी वाटी दूध बाजूला ठेवलेलं होतं ते थोडं थोडं ह्यामध्ये घालायचं आहे आणि सतत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे सगळं दूध ह्यामध्ये घातलं आहे आणि आपल्याला चमच्याने लगेचच हे ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग कस्टर्ड पावडर खाली लागू शकते आणि मग दूध करपू शकतं. तर आता इथे हे व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्यामध्ये अजिबात अशा गुठळ्या झालेल्या नाही आहेत. तुम्ही पाहू शकता, छान असं लगेचच ह्याला क्रीमी टेक्स्चर येतं कस्टर्ड पावडर घातल्यानंतर. आता मी गॅस बंद केलेला आहे पाच मिनिटांनी आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं आता हे गार झालेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवर आलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला फळं घालायची आहेत. तुमच्या आवडीची जी फळं आहेत ती तुम्ही यामध्ये घालू शकता. मी यामध्ये चिकू घातलेला आहे, चिकूच्या बारीक फोडी करून घातल्या आहेत, केळाचे बारीक काप करून घातलेले आहेत. चिकू, केळी आणि सफरचंद नक्की घाला, दुधामध्ये ही फळं खूप छान लागतात. हे पहा, सफरचंदाचे असे बारीक काप करून घेतले होते ते घातलेले आहेत. डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. शक्यतोवर संत्री, मोसंबी, अननस ही आंबट फळं घालू नका. हे पहा, छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता व्यवस्थित असं हे आपलं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. अर्धा ते एक तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि मस्त नंतर गारेगार हे खायचं आहे. तर इथे आपलं हे छान असं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये मी हे एक तासाकरता ठेवलेलं होतं. खूप मस्त असं अगदी क्रीमी फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. धन्यवाद.